घनसावंगी मतदारसंघ हा 2009च्या मतदारसंघ निर्मितीनंतर अस्तित्वात आला. घनसावंगी विधानसभा मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर अंबड विधानसभा मतदारसंघाचं अस्तित्व संपलं. त्याऐवजी संपूर्ण घनसावंगी तालुका, अंबडमधील काही गावं आणि जालना तालुक्यातील काही गावांचं मिळून घनसावंगी हा नवीन मतदारसंघ अस्तित्वात आला. हा मतदारसंघ जरी जालना जिल्ह्यात असला तरी लोकसभेसाठी मात्र तो परभणी जिल्ह्याच्या लोकसभा अंतर्गत येतो. लोकसभेला या मतदारसंघातून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या खासदार संजय जाधव यांना तब्बल 30,000 मतांची आघाडी या मतदारसंघाने दिली आहे. म्हणजेच यंदा महाविकास आघाडीला या लोकसभा मतदारसंघातून आघाडी पाहायला मिळाली आणि हाच रिझल्ट जर विधानसभेला कायम राहिला तर राजेश टोपे हे या मतदारसंघाचं सहाव्यांदा प्रतिनिधित्व करतील, यामध्ये कोणतंही दुमत नाही. पण टोपे यांच्या समोरील असलेल्या दिग्गज नेत्यांचं आव्हान पाहता टोपे यांना ही निवडणूक अवघड जाईल असं वाटतं. कारण या मतदारसंघात शिवसेनेचे हिकमत उढाण, भाजपाचे विलास खरात, मराठवाड्याचे माजी आयुक्त मधुकर राजे आर्दड, भाजपाचे सतीश घाडगे, तसेच टोपे यांचे एकेकाळचे जुने सहकारी असलेले महेंद्र पवार, जयमंगल जाधव तथा माजी नगराध्यक्ष असलेले राजेंद्र राजे देशमुख यांचेही यावेळेस त्यांना आव्हान असणार आहे. त्यामुळे घनसावंगीचा रिझल्ट विधानसभेला कसा लागतो हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी योगेश आणि तुम्ही पाहत आहात the pillar, लोकशाहीचा चौथा स्तंभ. घनसावंगीचा जर इतिहास पाहायचा झाला तर घनसावंगी मतदारसंघ अस्तित्वात येण्या अगोदर म्हणजे 1999 पासून हा परिसर राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजेश टोपे यांचा बालेकिल्ला राहिलेला आहे. 1999 पासून ते आजवर सलग 5 वेळा विजय मिळवत राजेश टोपे यांनी या मतदारसंघावर एकछत्री अंमल प्रस्थापित केला आहे. टोपे हे सलग या मतदारसंघातून 3 वेळेस मंत्री राहिलेले आहेत, तर त्यांचे 2 सहकारी साखर कारखाने आणि अनेक शिक्षण संस्था या मतदारसंघामध्ये आहेत. यामुळे टोपे यांचा या मतदारसंघावर नक्कीच चांगला प्रभाव आहे. राजेश टोपे यांचे वडील स्वर्गीय अंकुशराव टोपे हेही 1972 मध्ये काँग्रेस उमेदवार अण्णासाहेब बुडान यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांचा पराभव करून विधानसभेवर निवडून आले होते. 1991 ला अंकुशराव टोपे हे काँग्रेसच्या तिकिटावर जालना लोकसभा निवडणूक लढून विजयी झाले आणि तेव्हापासून ते आतापर्यंत टोपे पितापित्रांची या जिल्ह्याच्या राजकारणावर मजबूत पकड बसली. टोपेंच्या साम्राज्याला हादरा देण्याचा अनेकदा प्रयत्न झाला. त्यात 2009 साली शिवसेनेचे विद्यमान नेते अर्जुन खोतकर यांनी त्यांना कडवी झुंज दिली, पण राजेश टोपे यांनी त्यावेळी खोतकर यांचा तब्बल 23,300 मतांनी पराभव केला आणि आता टोपे हेच या मतदारसंघाचे परमनंट आमदार राहणार अशा प्रकारचा प्रचार या मतदारसंघात होऊ लागला. मात्र 2014च्या विधानसभा निवडणुकीत राजेश टोपे यांच्या विरोधात शिवसेनेकडून डॉक्टर हिकमत उढाण यांना ऐनवेळी उमेदवारी देण्यात आली, तर भाजपाकडून माजी आमदार विलास खरात यांना देखील या मतदारसंघातून उमेदवारी मिळाली. 2014च्या या तिहेरी लढतीमध्ये भाजप आणि शिवसेनेच्या मतांचं विभाजन होऊन टोपे यांना त्याचा फायदा झाला आणि राजेश टोपे यांचा पुन्हा एकदा मोठ्या मताधिक्याने या मतदारसंघामध्ये विजय झाला. पण टोपे यांच्या साम्राज्याला खरा धक्का लागला तो 2019च्या विधानसभा निवडणुकीत.
शिवसेनेच्या हिकमत उढाण यांनी 2019ला राजेश टोपे यांना जोरदार फाईट दिली. टोपे यांना त्यांनी चांगलाच घाम फोडला आणि टोपे यांचं दैवबलत्वर म्हणून अगदी 3000 मतांनी त्यांचा विजय झाला. मात्र पुन्हा एकदा यंदाच्या निवडणुकीमध्ये हिकमत उढाण हे टोपे यांना आव्हान देण्याच्या तयारीत आहेत. पण सध्या हिकमत उढाण हे उद्धव ठाकरे गटात असल्याने त्यांना महाविकास आघाडीकडून तिकीट मिळणार नाही हे मात्र नक्की असलं तरी येणाऱ्या काळात ते एकनाथ शिंदे गटात प्रवेश करू शकतात अशी चर्चा सध्या या मतदारसंघामध्ये आहे. तर 2014च्या विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर ही मधल्या 5 वर्षामध्ये हिकमत उढाण यांनी या मतदारसंघात आपला चांगला जनसंपर्क वाढवलेला आहे. तर सोबतच त्यांनी शेतकऱ्याला शब्द दिल्याप्रमाणे त्या ठिकाणी नवीन कारखाना देखील उभारला आहे. सोबतच आता त्यांच्या दुसऱ्या कारखानाचंही काम जोरात सुरू आहे. त्यामुळे ते यंदा माघार घेतील असं काही वाटत नाही. त्यांचा मतदारसंघात असलेला जनसंपर्क आणि शब्द वाळणारा नेता अशी झालेली ओळख आणि मागील 2 वेळेच्या पराभवाची सहानुभूती पाहता टोपे यांच्या विरोधात एक प्रबळ उमेदवार म्हणून हिकमत उढाण यांचं नाव घेतलं जातं. याचबरोबर माजी आमदार विलास खरात हे देखील बीजेपीकडून टोपे यांच्या विरोधात निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत असं देखील सांगितलं जात आहे. त्यांनी 2014ला टोपे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती, पण त्यामुळे मतांचं विभाजन होऊन टोपे यांचा भरपूर फायदा झाला होता. त्यामुळे यावेळेस विलास खरात हे नेमकी काय भूमिका घेतात हे देखील पाहणं उत्सुक्याचं ठरेल. तर दुसरीकडे मराठवाड्याचे माजी आयुक्त असलेले मधुकर राजे आर्दड यांनी देखील निवडणूक लढवण्याचे संकेत दिले आहेत. त्यांनी मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये कुणबी नोंदणी शोधण्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांना चांगलं सहकार्य केलं आहे. त्यामुळे मधुकर राजे आर्दड हे जर निवडणुकीच्या रंगणात उतरल्यास त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात मराठा मतं वळण्याची शक्यता आहे. त्यामुळे हिकमत उढाण, विलास बापू खरात, सतीशराव घाडगे आणि मधुकर राजे आर्दड या तिघांच्या आव्हानामुळे टोपे यांना ही निवडणूक निश्चितच अवघड जाणार आहे हे मात्र नक्की. टोपे यांच्याकडे राज्यात नगरविकास, उच्च व तंत्र शिक्षण तथा ऊर्जा मंत्री आणि आताच्या ठाकरे सरकारच्या काळात ते आरोग्यमंत्री देखील राहिलेले आहेत. आरोग्यमंत्री म्हणून त्यांनी कोरोना काळात केलेलं काम यामुळे त्यांचं राज्यात जरी चांगलं नाव असलं तरी घनसावंगी मतदारसंघात मात्र जनतेला अपेक्षित असे कामं ते करू शकलेले नाहीत. त्यामुळे साहजिकच मतदारसंघात रस्ते, आरोग्य, वीज आणि सिंचनाचा प्रश्न हा कायम आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत येथील मतदार नेमकी काय भूमिका घेतात हे येणाऱ्या निवडणुकीत स्पष्ट होईलच. बाकी तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत आणि तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. आणि अशाच प्रकारच्या राजकीय आणि सामाजिक घडामोडीसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. आजच्या पुरतं इथंच थांबतो. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.